इथंच का व्हायचा व्हिडिओ
घेतलाय जरा.
तिकडे मार ह्या साईडला.
मित्रांनो, आम्ही वलगणीला आलो, चिंबोऱ्यांची वलगण, आणि पहिलीच आता लागले चिंबोरी.
बॅटरी
कुठला?
चिंबोरी चिंबोरी. अरे पिशवी. मित्रांनो, आम्ही चिंबोऱ्या पकडायला चाललो. उद्या संडे आहे आणि आम्ही सकाळ सकाळ भाकरीसाठी चिंबोऱ्यांचा रसा आणि नांगरे तोडायचे आहेत. <laughs> तर आमचे पब्लिक गावातले आता निघाले, आमचा मित्रपरिवार. <laughs> एक चिंबोरे आमच्या हाताला लागले. आता बघूया पुढे. आमच्या होलाला निघालो.
आता वाजले आहेत जवळजवळ अकरा. तुम्ही पाहू शकता अकरा वाजले.
अकरा वाजलेत.
आता बघू आता किती वाजेपर्यंत आम्ही घरी जातोय.
बरोबर, ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपण आता डायरेक्ट होलत जाऊ ना, तेव्हा आपण एक व्हिडिओ दाखवू.
हात चिमटला माझा. चला
चला तर मित्रांनो,
फ्लॅश चालू कर, फ्लॅश चालू कर फोनची.
या मग डबका. तर मित्रांनो, आम्ही निघालो चिंबोऱ्या पकडायला. चिंबोऱ्या पकडाय, चिंबोऱ्या भेटतायत का बघू पहिल्या. कुठं चिंबोऱ्या आहेत काय?
मी जाम पडतो.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या चिंबोरी चिंबोरी.
रात्रीच खेळ चालले.
बॅकग्राऊंड टाकायला लागत तो गाणं आता.
तो गाण्याचा टाका लाग. आणि चिंबोरीच्या नादात आम्ही आता आलो तर कुठे बघा. ए ट्रेन आली, धडधड धडधड होईल. आणि आम्ही ब्रिजच्या खाली चिंबोऱ्यासाठी आलो, वरना ट्रेन चालली. बोला
तर मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती.
आमच्या युट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही आज कमाल करणार आहोत, आज चिंबोऱ्या पकडणार आहोत.
तुम्ही आज शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, कारण आज खूप मजा येणार आहे. आम्ही आज किती जण आहोत?
आम्ही आज आहोत दोन पाच जण आहोत.
चार पाच जण आहोत आम्ही, पाच जण आहोत टोटल.
भेटला चिंकाडा
ब्लॉग तुला बनवायचे.
तर आमच्या श्याम भावनी आज खूपच मोठी पकडलेली आहे.
जा मोठे आहे, कुणाला हा त्या विक्रम भाऊच्या पोरा द्यायला लागतो.
अरे बापरे, <laughs> ती
अरे गेली.
जाऊ दे.
पण पाडलेली आता श्याम भाऊनी आमच्या.
माती गेली.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही दोघं जरा नूब आहोत चिंबोऱ्या पकड्यांमध्ये.
चिंबोऱ्या पकडणं आणि आमचा एक्सपिरियन्स कमी आहे आमच्यात, तर पण आम्ही आहोत.
तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी आम्ही आलो.
खास तुमच्यासाठी आम्हाला दाखवायचं आहे गाव ठिकाणी कसे चिंबोऱ्या पकडल्या जातात, कशी वलगण मारतात, तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून आम्ही आलो, तुमच्या खातीर आम्ही आलोत. आता बघूया किती चिंबोऱ्या भेटतायत.
आमच्या घरच्यांनी पण शिव्या दिलेल्या, पण तरी आम्ही आलो, कारण आम्ही लाजगड आहोत.
नाही बारीक बारीक
मित्रांनो, आज आमचा नशीब साथ देत नाही.
मला टाक. मला तिथे खिद्या आहे, घर काढून आम्ही शिजून खातो.
मित्रांनो, इथं खूपच चिकट आहे, तर मी रिस्क नाही घेऊ शकत. मी वरच वरणाच जातोय. तू येतोस काय रे वरणा?
वर नाही तर
चल. खूपच म्हणजे खूप अतिशय चिकट आहे इकडे. ए सावकाश सावकाश.
एक पाय त्यात राहिला,
तर मित्रांनो, आपल्याला आता कंटेंट भेटलाय, खूपच भारी कंटेंट भेटलाय.
पाय त्याच्यातच अडकला.
<laughs>
मजबूत आहे. या कोणतरी मला वरती घ्यायला.
चला इकडे उतरू. अजून आपल्याला गाव परत जायचं
तर मित्रांनो, जी Suraj Pawar ने आपल्या बॅटरी आणलेली आहे ती त्याची गेम झालेली आहे, संपली.
आहे. संपत आली.
म्हणजे काय, ही काय त्याला हजार वेळा सांगितलंय, शंभर शंभर वाला बॅटरी घेत नको जाऊस, तरी तेच खोल्या कॉर्नर नाही.
गोवलं जायला पाहिजे, गोवलं जायला पाहिजे.
आवाज आवाज त्याला काय आहे आता? चिंबोरी आहे का खेकड आहे? बारीकशी आहे. खेकड आहे काय? काठी आहे का ती?
आहे कुठं पण
हे बघ, बारीकशी आहे का?
अरे खेकड आहे, खेकड आहे ती, खेकड आहे.
तिकड आहे बारीक.
<laughs>
हे बघ.
हो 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 दे दिखाव रे, ए, दिखाव एक चिंबोरी.
हा हा
तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर एक भेटलेले आहे अजून एक. आता ही दुसरी आहे मला वाटतंय. एकच होती का?
अरे आले रे.
एकच होती.
चला चला, हाय भेटेल भेटेल, चला.
तर मित्रांनो आता आम्हाला होप्स आलेले आहेत,
हो चालेल चालेल.
वाढलेले आहेत.
होप्स आलेले आहेत. अजून एक भेटली तर मध्ये थोडं डाऊन झालेलं आमचं होप्स, पण आता परत आलेलं वर.
अरे भरभराट होते हो चिंबोऱ्यांची अशी भरभराट.
नाही रे, कोणतरी गेला आता कोण.
बोल बोल आता
सूरज बोल, सूरज बोल,
काय
सूरज बोल काहीतरी.
बोल.
मित्रांनो, आतापर्यंत दोनच चिंबोरे हाती लागल्यात आणि ते पण आमच्या श्यामभाऊची नजर चांगली चोख असल्यामुळं दोन चिंबोरे भेटल्यात.
आमच्या सूरज गेला.
पण आता अंदाज घेतलाय आम्ही,
अजून एक आलेले आहे वाटतं.
पुढे गेलीत आमच्या.
हा बघ परत हाय पायाजवळ, तिकडे तिकडे तिकडे
काय हा
मासं
कलांगड्यांजवळ
माझा गेला हो.
गेला ना.
काय होता
हा बघ एक, हा बघ एक भेटला.
हा थांब थांब नाही भेटला.
ए बाहेर आले बाय.
तुझ्या बॉटलला धरला ना मी.
बोटाला नाही मासा आहे तिथं. काढू पाय.
थांब थांब नको.
हा एक पकड.
काय राहिले
थांब बारका आहे. आहे अजून एक.
मग मोठा गेला वाटत,
आहे अजून इथंच आहे.
मग तोच मोठा आहे.
तुला येऊ शकते त्या काय
पाय काढू.
नको थांब.
कुठं आला?
हा मोठा आहे.
मोठा पण कितीच नाही एवढं
तर मित्रांनो तुम्ही एवढ्याशा माशासाठी आमचं कष्ट बघितलं.
दाखव.
टाकव बारीक असेल तर टाकून दे.
चल टाक, चल टाक. काय भाई ए
ते काय फ्राय करणार आहेस एवढं दोन?
चल पकड माहित.
मला वाटतं एवढं पकड आता मी जाऊ आणतो.
अरे काठी पकडू दे, मोही पकड.
काढे
हा पकड, हे बॅग पकड.
हा, दोन.